हा. काय सगळे म्हैस गेली.
तिथंच तिथंच थांबा.
अहो, ते एक दरवाजा होता देशीच्या आमच्यामधून, ते दरवाजा मोडून आल्या. नाही गेलं तर हाल होते सगळं. आता बनिलेवरच आले आम्ही, काहीच नाही आमचं तिथं. 20 लाखाच्या वरलं सामान आहे, सामान आहे, पैसा, सोनं.
किती माणसं गेले आता?
हा?
किती माणसं मेले?
माणसं आता किती वरील देशा वाड्यावर आहेत, किती मरते की किती मेले की, तीन तर मेलेले आहेत.
मेले आहेत?
हा, गेले.
तीन बाया?
तीन बाया म्हातारे आहेत. हा, आमचं 5 महिन्याचं बाळ गुंगल्याचं आवड इथून आणल्या पैशानी. अनेक भानगडी झाले कसं आम्ही इथं वरी माळावर आहोत, परेशान आहोत आम्ही. पैसे बी तसेच. हे 2ला रात्री एकला एकला पासून परेशान आहोत.
पहाटे.
ढोर गेले, अनेक भानगडी झाली आमची. हा, मध्ये पैसे राहिले, सोनं वानं काही राहिलेले तसंच राहिलं. आता आमच्या अंगावर बनिलेच आहेत, कपडे नाहीत. इतकी परिस्थिती आता आमची बिकट आहे.
ती माडी.